नमस्कार मंडळी, हे आहेत हलमंत लेंगरे, गाव लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर ह्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की बैलाला कशी तालीम दिली पाहिजे व किती दिवसातून त्याला पोहणी दिली पाहिजे. तर व्हिडिओ शेवट नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला.
ही आता बैलाला पोहणे कशी चालू आहे काय?
हे तालीम दिल्यानंतर हे यांना जर आठवड्याला जर सोमवारी पोहणी घालायला लागते.
जर सोमवारी असते.
हा, जर सोमवारी आणि जर
जर सोमवारी आज रविवार आहे. आपण जशी रोज आंघोळ करतो तसं त्यांना आठ दिवसात नाही एकदा तरी पाहिजे.
एकदा आंघोळी घालायची यासने
हा. हम्म. म्हणजे या आंघोळी घातल्यानंतर बाबा बैलात काय वेगळा फरक काय जाणवतो का?
फ्रेश फ्रेश होतो बैल.
बैल फ्रेश होतो. बैलाचा म्हणजे असा आळूसपणा येत नाही, बैल टकाटक राहतो.
हम्म. आणि आता हे बैल तुम्ही आता बैल जवळ जाता, बैल असा लाथी मारत नाही पाण्यात काय?
नाही
नाही नाही, पाण्यात त्याला लात मारता येत नाही. ते बाहेर ते असं बाहेर असल्यावर लात मारतो, पाण्यात त्याला लात मारता येत नसते.
हम्म. म्हणजे ही बैल आता ब्रीडिंग साठी बैल आहेत का आपली अशी घरी शॉक म्हणून?
नाही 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 पळवण्यासाठी शौक म्हणून.
हा, म्हणजे शॉक म्हणूनच आपली.
हा, शॉक म्हणून पळवण्यासाठी.
हम्म.
हा,
म्हणजे कितीची खरेदी आहे काय तुमची?
ही एक लाख दहाच आहे.
एक लाख दहा. म्हणजे आता ह्याला एक लाख दहा काय बघून दिले एवढं?
याचा पळ बघून, हे देव
हम्म.
पाय बघून.
देव पाय पळ देखणं पण बघून
हम्म. हा, म्हणजे आता मैदानात काढला असेल याला काय?
काढला की झालं की एका ठिकाणी एकला झाला, एका ठिकाणी दोनला झाला.
हा, काय कुठं नंबर आहे काय? हा.
हा, तशी हे दुसरा आहे.
हे आता दुसरा आहे.
हा, म्हणजे ही कोणत्या मैदानात बोलतो, म्हणजे अ गट ब गट तसलं काय असतं ना ते?
मिनटाव मिनटाव
मिनटं असतोय. हा, म्हणजे आतापर्यंत बाबा ह्याला मागणी काय आली का कोणाची काय?
मागणी झाली की एक सत्तर एक नव्वद पण मागणी पण आपला दिला नाही.
हा. हम्म, नाव काय म्हणलं बैलाचं?
पाहिजे पाहिजे लेंगरेवाडी पाहिजे.
पाहिजे. हा, म्हणजे आता शर्यत प्रवास कसा काय झाला काय ह्याचा सांगा की त्याबद्दल जरा.
जोरात झाला की.
हा, म्हणजे बाबा कसं तुम्ही कसा घडवला याला बाबा, आता एवढी मागणी येते म्हणल्यानंतर.
याला आम्ही
पहिल्यांदा घेतला होता आम्ही एक लाखाला.
हा.
पुन्हा आम्ही त्याला असं तालीम देऊन मिनटावर जरा मेहनत घेऊन त्याची पुन्हा पळ ही बघून मागणी वाढली.
हम्म. हम्म. हम्म, म्हणजे मेहनत कशी देता काय ह्यासनी म्हणजे?
मेन
मेहनत काय, सकाळी एक दोन तास नांगोर,
हा, म्हणजे नांगर द्यायचा होय.
हा खुराक असते, उडीद कपरी पॅन, हा रोजच्या रोज दोन टाइम चारून
हम्म. हा. हम्म.
वायसा मग परत आम्ही दोन तीन दिवसाला आपली तालीम फिरवा फिरवी करून इकडे तिकडे तालीम टाकू.
हम्म. याला तसली दूध अंडी तसलं काय असतं का नाही?
होय होय, दूध असतंय की.
किती असतंय काय रोजचं दूध?
एक चार चार लिटर सकाळ चार संध्याकाळ चार लिटर दूध असते.
हम्म, सकाळ चार संध्याकाळ चार होय.
हम्म
हा, म्हणजे बाबा आता दुसऱ्या त्या साध्या बैलात आणि ह्या बैलात म्हणजे वेगळं पण काय असं बाबा घ्यायला एवढं पैसे देतात?
पहिलं तेच पण मेहनत घेऊन त्याची कला कल्यो त्याचा सगळा हे.
हा, म्हणजे कलेवर सगळे आहे होय.
हा काय पन्नास हजारला मिळतो, काय लाखाला बी, काय चार लाखाला बी, कला बघून
हम्म. हा, म्हणजे बरं समजा आता आपल्याला जर एखादा बैल घ्यायचा असला शर्यतीचा तर ते काय त्याचे बघितलं पाहिजे बाबा आपल्याला ही घ्यायचं आहे म्हणून चांगला पुढं पळल म्हणून?
पाय त्याचा राव कान शिपूट त्याचा अंग बघून
हम्म. हम्म, म्हणजे अंग शिपून म्हणजे काय पाय म्हणजे कसं पाहिजे, काय पांढरं काय?
पाय चंबू असं पाहिजे, सरनकी नाही पाहिजे, शिपूट बारका पाहिजे, कान बारक पाहिजे, नागपुटीला थोडा काळा पाहिजे.
हा. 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 हा.
तर मित्रांनो, हा आहे सूरज मरगळे यांचा फुल्या. तर यांनी आत्ताच नुकता एक गेल्या आठवड्याभरात खरेदी केला आहे. एक लाख पाच हजार रुपये यांनी खरेदी केला आहे हा फुल्या. आणि यांनी आज त्यांच्या समाधान लेंगरे यांच्या बैलाबरोबर, बैजाबरोबर तालीम दिली आणि तालीम दिल्यानंतर आज त्याला पोहणीसाठी आपण इकडे आणलेला आहे लेंगरेवाडीच्या तळ्यावरती. मग दोन्हीलाही आम्ही एक अर्धाभर तास पोहणी दिली दोन्हीलाही. फुल्याला जरा थोडीच दिली नवीन असल्यामुळे आणि त्यांच्या बैजाला एक तासभर आम्ही पोहणी दिली त्यांच्या बैजाला, कारण त्यांचा बैजाला कशी रोजच्या आठवड्यात एकदा जर आठवड्यात त्यांना पव पोहणी म्हणजे सवय आहे त्यांच्या बैजाला. मग अशीच आम्ही एक तासभर त्या बैजालाही पोहणी दिली. पोहणी दिल्यानंतर परत म्हटलं जरा आता पळवून आणलेत म्हटलं, पळवून आता एक पाच किलोमीटरचा आम्ही त्याला पट्टा दिला होता. पाच किलोमीटरचा पट्टा दिल्यानंतर त्या मग म्हटलं त्यांना जरा आपण आता साबणाने जरा फ्रेश करूया. मग साबणी लावून जरा चकाचक धुतले आम्ही दोन्ही बैल. दोन्हीलाही साबणी लावून चकाचक आपण धुतली आणि दोन्ही पूर्णपणे आपण अशी फ्रेश केली बैल. फ्रेश केल्यानंतर परत म्हटलं जरा आता त्यासनी जरा अजून थोडं फ्रेश करूया, अशी ते साबणी लावली. हा बैजा बघा, हा बैजालाही साबणी लावली. आणि भावांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्ही जिथून पण बघताय, कोणत्या जिल्ह्यातून व कोणत्या तालुक्यातून व कोणत्या गावातून, तिथून आपल्याला कमेंट करा की आपला व्हिडिओ आपण तुमचा व्हिडिओ आम्ही इथून बघतोय म्हणून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही कळवा आम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.